हं. काय ऊसातलं गवत काढायचं चालू आहे काय?
हा,
आता काय ऊस तोडायचं ही झाले, त्यामुळं शेतकऱ्या शेतकऱ्यांनी घाण काढून द्यायलाच पाहिजे, नाही ऊस तोडत नाही ती.
मग काय करावं? हे किती घाण झालं. ऊस तोडीवाली तोडत नाही ती, जास्त पैसे मागते ती. ते कसलं झालंय गावात हे.
हां, हे गवत लय झाले या.
हम्म. शेतकऱ्याला रोज एक काम करून चालतंय, नवीन नवीन बदलूनच टाकायचं.
जास्त पैसे मागतात नाही तर तोडायला ऊस.
हम्म.
मालकाने तर कशा कशाला पैसे घालवायचं.
मग काय, ते असं खुरपायचं हे आता आपण खुरपून स्वच्छ करून दे, मग त्याने तोडते ते.
हं, हे कुत्र्याचं गवत तर लय झालंय, ती ह्याचं पण झालंय मोठं मोठं.
हम्म. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आमचं आज काम चालू आहे ऊसातलं गवत काढायचं. ह्या इतका मोठा ऊस आलाय, ह्यात ती वेल लई येते. तर आता इथलं खालनं काढत आलोय आम्ही वेल. आता हे असलं गवत ही पाक काढून स्वच्छ असा ऊस धुवून दिल्यासारखं करायला लागतं, तेव्हा ती ऊस तोडीवाली कामगार ऊस तोडते, ती नाही ऊस तोडत नाही ती. म्हणून आता आज आम्हाला ही दोन तीन वाजेपर्यंत ही असलं सगळं ही इतकं गावात आहे, ही सगळं ऊस स्वच्छ करून द्यायचं आहे काढून गावात असलं ही. आणि ह्यात पाल्यातनं काय दिसत नाही काय नाही, जीवावर उदार होऊन ही काढायचं आहे असलं घाण ऊसाची.
साप असते ती ऊसात.
इतका मोठा ऊस आलाय, ह्यात काम करायचं आता दिवसभर.
ऊसात गोहनच साप असते ती आतनं, त्या पाचरोड सारखंच असते ते साप.
शेतकऱ्याला चालतंय का हात गोणच आहे, मी जात नाही म्हणून. आजगर जरी बसलं तरी जायला लागतंय त्यात. न्या बघून हे करा. नाही त्या दिवशी बाई मला नाकाच्या शेंड्याला चावली, माझ्या डोळ्यातनं टप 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 पाणी दोन मिनटं पडत होतं.
आमच्या
आणि ती सगळ्यात तेवढा हळ चावले बाई मरून जायला ॲडमिट करायला लागली नेऊन दवाखान्यात तिला.
घर आहे
हां, ती पुढचं
थोडं थोडं लांब
काय झालं?
एवढं लांब
तोंड बांधाय उसात धपकार बसतोय.
त्यांना तोंड बांधल्या असं होतंय जमते.
इथं तणनाशक मारले बघ पाच दिवस.
छेडा मग शर्टाही बटणं लावा हे. हा खांजळत नाही.
शिर ढगळा आहे. ठीक आहे, मोठा शिर.
आज आमचं काम चालू आहे ह्या ऊसातलं गवत काढायला. आणि आता आमची झाली जेवाय सुट्टी. जेवाय बसलो ह्या लिंबाच्या झाडाखाली. इकडे पेरलेत हरभरं, तुरी. जेवायला आज मी आणलं आहे बेसनची पोळी, चपाती, कारलं चपाती, घेवड्याची शेंग, हिरवं मिरचू चपाती, लोणचं मिरचू, ज्वारीची भाकरी, भेंडी चपाती.
ज्वारी चपाती, भेंडी
आणि दिवाळीच्या काय लाडू करंज्या तेवढा संपत नाही वाटतं.
आणि पोळी.
छाडा मावशीचा रोज घेऊन येते एकदा.
आणि त्यात कशाची भाजी आहे?
मटक्या डाळीची आमटी.
उघडली नाही अजून.
या जेवायला.